मी सरताज सरफराज सय्यद. मी एक उच्च शिक्षित उमेदवार असून मी जनतेसाठी तत्पर राहीन. जनतेच्या ज्या अडचणी आहेत ते 100% पूर्ण करू. आम्ही ज्यावेळेस फिरतोय तर त्यावेळेस रस्ते नाहीत, लाईट नाहीत, सांडपाण्याची व्यवस्था नाही. म्हणजे जनतेला ज्या प्राथमिक सोयी सुविधा आहेत, मूलभूत सोयी सुविधा त्याच नाहीत. दुय्यम तर सोडूनच द्या, पण प्राथमिकच इथं अवेलेबल नाहीत, उपलब्ध नाहीत. आम्ही रात्री पण फिरतोय तर त्यावेळेस टॉर्च लावून फिरावं लागतंय. आता सांडपाण्याची व्यवस्था नाही, उड्या मारून जावं लागतंय आम्हाला पलीकडे. चिखलच चिखल आहे सगळा. म्हणजे आता पावसाळा नसून पण चिखलाला सामोरं जावं लागतंय. रस्ते तर ते उकरून ठेवलेले आहेत.
ताई, कोणत्या प्रभागातून आपण निवडणुकीला उभं राहिले?
मी प्रभाग क्रमांक 9 ब मधून उमेदवारीसाठी उभारले आहे, नगरसेवक या पदासाठी.
कोणता पक्ष आहे वगैरे काय?
आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी, माननीय एकनाथजी शिंदे आणि आपले पक्षप्रमुख रमेशजी बारसकर, शिंदे गट हा आपला पक्ष आहे.
या प्रभागात फिरत असताना आपला अजेंडा काय असेल निवडणुकीसाठी? पाणी, रस्ते त्याबाबत काय असेल आपला अजेंडा?
प्रथमतः रस्त्याची आपण सोय करू. पाण्यासाठी पण नळ आहे पण त्यांना आत पाणीच नाही. आलं तर 8 दिवसाला एकदा येते. आपण आपल्या घरी ज्याचे चांगलं आहे त्याच्या घरी बोर आहेत, पण सामान्य जनतेने काय करावं, कुठे जायचं? 8 दिवसाला एक पाणी म्हणजे पुरणार का ते? त्यानंतर लाईट नाहीत. जिथं चांगलं आहे त्यांच्या घरी आहेत, पण सामान्यकडे म्हणजे दिसूनच येत नाही ते. प्राथमिक सोयी नाहीत. तर त्यासाठी आपण 100% पूर्ण प्रयत्न करू.
मी अनिता जगदीश कोळी, लखन कोळीची मम्मी आहे मी. तुम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य करा. पहिल्यापासून त्यांना सहकार्य केलंय आणि आता पण इथनं पण करीन आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याला सहकार्य करा.
मावशी, तुम्ही या प्रभागात गेल्या अनेक वर्षापासून राहता, तर काय काय अडचणी आहेत?
इथं अडचणी सध्याला आता पाण्याची सोय नाही. इथं ज्याच्या घरी बोर आहे त्यांना पाण्याची आहे, ज्याला नाही त्यांना त्रास होतो पाण्याचा. 8-8, 10-10 दिवस, महिना महिना पाणी येत नाही इकडं. पुन्हा नंतर लाईटीची सोय नाही इकडे क्रांतीनगरला, समर्थनगरला गटाराची सोय नाही. गटारे आहेत असे मोठे मोठे आहेत की लोक त्यात पडू शकते, ती लहान लेकरं.
नमस्कार, मी लखन जगदीश कोळी, वार्ड क्रमांक 9 मध्ये अधिकृत उमेदवार माननीय एकनाथ भाई शिंदे, माननीय चरणराज चौरे, माननीय रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वार्ड क्रमांक 9 मध्ये शिवसेना पक्षा अधिकृत निवडणूक लढत आहोत.
नमस्कार, मी सरफराज सय्यद, वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तालुका अध्यक्ष व आमदार राजूभाऊ खरे यांच्या माध्यमातून आस्थापन रुग्ण कल्याण समिती सदस्य आहे, ग्रामीण रुग्णालय मोहोळ. आज प्रभाग क्रमांक 9 मधून आमचे मित्र लखनभाऊ अ मधून लखनभाऊ कोळी व माझी पत्नी 9 ब मधून सरताज सरफराज सय्यद या निवडणुकीसाठी उभे आहेत. प्रामुख्याने हा प्रभागात विकासाबद्दल बोलायचं म्हणलं तर काल महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मोहोळ दौऱ्यावर आले होते. त्यांची सभा या ठिकाणी मोहोळमध्ये झाली आणि ते प्रोटोकॉल तोडून आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन त्यांनी प्रोटोकॉल तोडून आमचं केलं. त्यामुळं आम्हाला ते आमच्या आशा अजून वाढलेल्या आहेत व आम्हाला काम करण्यास जोरात म्हणजे हे झालेलं आहे. आणि त्यामुळं प्रभागात आम्ही नगर विकास खातं शिंदे साहेबाकडे आहे, आमदार राजू खरे असतील, चरणराज जिल्हा प्रमुख चरणराज चौरे असतील, तसेच राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख उमेशदादा पाटील असतील व आप्पासाहेब देशमुख असतील, या पॅनल प्रमुख रमेशजी बारसकर असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही या प्रभागाचा नक्कीच चेहरा मोहरा बदलू. नवीन चेहऱ्याला संधी देऊन तुम्ही सहकार्य करा, एवढीच या ठिकाणी विनंती.